नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 24 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, सोलापूर विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1 ऑगस्ट 2004 या वर्षी मित्रांनो सोलापूर विद्यापीठाची स्थापना झाली होती. कोणत्या वर्षी? 1 ऑगस्ट 2004 या वर्षी सोलापूर विद्यापीठाची स्थापना झाली होती. प्रश्न क्रमांक 2 आहे मित्रांनो, दिल्ली या केंद्रशासित प्रदेशात एकूण जिल्ह्याची संख्या किती आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी एकूण 11 जिल्ह्याची संख्या मित्रांनो दिल्ली या केंद्रशासित प्रदेशात आहे. किती? 11. प्रश्न क्रमांक 3 आहे मित्रांनो, तिरुचिरापल्ली हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कावेरी. कावेरी या नदीकाठी मित्रांनो तिरुचिरापल्ली हे शहर वसले आहे. कोणत्या नदीकाठी? कावेरी या नदीकाठी वसले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4, डिप्रेस्ड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी मित्रांनो डिप्रेस्ड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना केली होती. तर कधी केली होती मित्रांनो? 1906 मध्ये. 1906 मध्ये मित्रांनो या संस्थेची स्थापना महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली होती. प्रश्न क्रमांक 5 आहे मित्रांनो, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, टेंभू. टेंभू या ठिकाणी मित्रांनो गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म झाला होता. तर कोणत्या वर्षी झाला होता? 1856 या वर्षी मित्रांनो गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म टेंभू येथे झाला होता. तर टेंभू हे मित्रांनो कोणत्या ठिकाणी आहे? सातारा. सातारा या जिल्ह्यामध्ये मित्रांनो टेंभू हे ठिकाण आहे. कुठे? सातारा या जिल्ह्यामध्ये मित्रांनो टेंभू हे ठिकाण आहे. तर गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म टेंभू या ठिकाणी झाला होता. तर कोणत्या वर्षी झाला होता? 1856 या वर्षी झाला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1761 या वर्षी पानिपतचे तिसरे युद्ध झाले होते. तर कोणाकोणामध्ये झाले होते मित्रांनो? मराठा व अहमदशाह अब्दाली यांच्यामध्ये मित्रांनो पानिपतचे तिसरे युद्ध झाले होते. यामध्ये मित्रांनो मराठा यांचा पराभव झाला होता. काय मित्रांनो? मराठा यांचा पराभव झाला होता. तर अहमदशाह अब्दाली हे विजयी झाले होते. तर पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले होते मित्रांनो? 1761 या वर्षी झाले होते. तर पानिपत हे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? हरियाणा. हरियाणा या राज्यामध्ये मित्रांनो पानिपत हे ठिकाण आहे. कोठे? हरियाणा या ठिकाणी पानिपत हे ठिकाण आहे. तर पानिपतचे तिसरे युद्ध 1761 या वर्षी झाले होते. कोणामध्ये मित्रांनो? मराठा व अहमदशाह अब्दाली.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7, गदर या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी लाला हरदयाळ. लाला हरदयाळ यांनी मित्रांनो गदर या संघटनेची स्थापना केली होती. तर कोणत्या वर्षी? 1911 या वर्षी मित्रांनो गदर या संघटनेची स्थापना लाला हरदयाळ यांनी केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8, निवडणूक आयोगाची तरतूद कोणत्या कलमामध्ये करण्यात आली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी कलम 324 या कलमामध्ये मित्रांनो निवडणूक आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे. कलम कोणती आहे मित्रांनो? कलम 324. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रामधून राज्यसभेत किती सदस्यांची नियुक्ती केली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए एकूण 19 सदस्यांची नियुक्ती महाराष्ट्रामधून राज्यसभेवर केली जाते. किती? 19 सदस्यांची नियुक्ती महाराष्ट्रामधून राज्यसभेवर केली जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10, राष्ट्रपती आपला पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी उपराष्ट्रपती यांच्याकडे. मित्रांनो राष्ट्रपती हा आपल्या पदाचा राजीनामा सादर करतो. कोणाकडे? उपराष्ट्रपती यांच्याकडे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक डी मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यामध्ये मित्रांनो विधान परिषद अस्तित्वात नाही. कुठे मित्रांनो? मध्य प्रदेश या राज्यामध्ये अस्तित्वात नाही. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 12, राज्यस्तरावर माहिती अधिकार कायदा राबविणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यामध्ये मित्रांनो राज्यस्तरावर माहिती अधिकार कायदा राबविणारे तामिळनाडू हे पहिले राज्य ठरले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 13, महात्मा गांधी हे राष्ट्रीय सभेच्या कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी बेळगाव. बेळगाव 1924 या वर्षीच्या अधिवेशनाचे अध्यक्ष महात्मा गांधी हे होते. कोणत्या? बेळगाव येथील 1924 या अधिवेशनाचे अध्यक्ष महात्मा गांधी होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 14, इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक डी श्यामजी कृष्ण वर्मा यांनी मित्रांनो इंडिया हाऊसची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 15, खडकवासला हे धरण कोणत्या नदीवर आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी मुठा. मुठा या नदीवर मित्रांनो खडकवासला हे धरण आहे. तर हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो? पुणे. पुणे या जिल्ह्यामध्ये मित्रांनो खडकवासला हे धरण आहे. कुठे? पुणे या जिल्ह्यामध्ये खडकवासला हे धरण आहे. तर कोणत्या नदीवर आहे? मुठा या नदीवर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 16, पुणे सातारा या मार्गादरम्यान कोणता घाट लागतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी खंबाटकी घाट. खंबाटकी घाट हा मित्रांनो पुणे सातारा या मार्गादरम्यान लागतो.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 17, शिवपुरी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यामध्ये मित्रांनो शिवपुरी राष्ट्रीय उद्यान आहे. कुठे? मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 18, पंजाब या राज्याचा राज्यपक्षी कोणता आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, गरुड. गरुड हा मित्रांनो पंजाब या राज्याचा राज्यपक्षी आहे. कोणता? गरुड. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 19, दक्षिण पश्चिम रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, हुबळी. हुबळी या ठिकाणी मित्रांनो दक्षिण पश्चिम रेल्वेचे मुख्यालय आहे. कुठे? हुबळी या ठिकाणी दक्षिण पश्चिम रेल्वेचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 20, बंधन एक्सप्रेस ही रेल्वे कोणत्या दोन देशादरम्यान धावते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी, बांगलादेश व भारत या दोन देशादरम्यान मित्रांनो बंधन एक्सप्रेस ही रेल्वे धावते. कोणत्या देशादरम्यान? भारत व बांगलादेश या देशादरम्यान बंधन ही एक्सप्रेस धावते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 21, वीर सावरकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पोर्ट ब्लेअर या ठिकाणी मित्रांनो वीर सावरकर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. कुठे? पोर्ट ब्लेअर. तर पोर्ट ब्लेअर हे मित्रांनो कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे मित्रांनो? अंदमान व निकोबार बेट या केंद्रशासित प्रदेशाची पोर्ट ब्लेअर ही राजधानी आहे. तर या ठिकाणी मित्रांनो वीर सावरकर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. कुठे मित्रांनो? पोर्ट ब्लेअर येथे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 22, लोकसभा निवडणुकीची घोषणा करण्याचा अधिकार कोणाला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, राष्ट्रपती. राष्ट्रपती यांना मित्रांनो लोकसभा निवडणुकीची घोषणा करण्याचा अधिकार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी भारतातील पहिल्या मुख्यमंत्री कोण होत्या? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सुचेता कृपलानी. हे मित्रांनो पहिल्या मुख्यमंत्री होत्या. कोणत्या? सुचेता कृपलानी हे मित्रांनो भारतातील पहिल्या मुख्यमंत्री होत्या. तर कोणत्या राज्याच्या होत्या? उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याच्या मित्रांनो सुचेता कृपलानी ह्या पहिल्या मुख्यमंत्री होत्या. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 24, मनप्रीत कौर ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो गोळाफेक. गोळाफेक या खेळाशी मित्रांनो मनप्रीत कौर ही संबंधित आहे. कोणत्या खेळाशी? गोळाफेक या खेळाशी मनप्रीत कौर संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 25, स्वराज्य पक्षाची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, अलाहाबाद. अलाहाबाद या ठिकाणी मित्रांनो स्वराज्य पक्षाची स्थापना करण्यात आली होती. तर या पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती मित्रांनो? 1923 या वर्षी स्वराज्य पक्षाची स्थापना अलाहाबाद या ठिकाणी झाली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी घडले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी 1919 या वर्षी मित्रांनो जालियनवाला बाग हत्याकांड घडले होते. कोणत्या वर्षी? 1919 या वर्षी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 27, गाथा सप्तशती या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक डी राजा हाल. राजा हाल हे मित्रांनो गाथा सप्तशती या ग्रंथाचे लेखक आहेत. कोण? राजा हाल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वीरभूमी. वीरभूमी हे मित्रांनो राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गोपाळ कृष्ण गोखले यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक सी कोतळूक. कोतळूक या ठिकाणी गोपाळ कृष्ण गोखले यांचा जन्म झाला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 30, नागरहोल राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए कर्नाटक. कर्नाटक या राज्यामध्ये मित्रांनो नागरहोल राष्ट्रीय उद्यान आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो हे? कुर्ग. कुर्ग या जिल्ह्यामध्ये मित्रांनो नागरहोल राष्ट्रीय उद्यान आहे. तर कोणत्या राज्यामध्ये आहे? कर्नाटक या राज्यामध्ये नागरहोल राष्ट्रीय उद्यान आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 24 बघितलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.